नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपलं सर स्वागत आहे. मी आहे श्रीकांत मासोळे. आपण एका गोष्टीचं विश्लेषण करणार आहोत. इंदापूर शहरामध्ये जगदंबा हॉटेल शेजारी जे खुनी हल्ला झाला, जो व्यक्ती त्यात मयत झाला, तो खुनी हल्ला इतका मोठा होता की महाराष्ट्र हादरून गेला. त्यानंतर सेम घटना टेंभुर्णी शहरामध्ये घडली. टेंभुर्णी शहर हे पुणे सोलापूर हायवेच्या मध्यवर्तीचं ठिकाण आहे. त्या ठिकाणात संध्याकाळी 5-5:30च्या आसपास जगदंबा व्हेजिटेबल्स आणि फ्रूट स्टॉलवर राहुल पवार नावाचा 23 वर्षाचा युवक ह्याच्यावर खुनी हल्ला करण्यात आला. खुनी हल्ला झाला कसा? सेम त्याच पोझिशनमध्ये, त्याच स्टाईलनी, फिल्मी स्टाईलनी. घटना सविस्तर घटना अशी झाली की 3-4 लोक काळ्या स्विफ्टमधून तिथं आले. त्यांनी बंदूक घेऊन त्या राहुल्यावर हमला केला आणि एक गोळी त्याच्या मांडीमध्ये झाडली. गोळी झाल्यानंतर राहुलने काय केलं, त्याची जवळची खुर्ची घेतली आणि ती खुर्ची त्या बंदूकवाल्याच्या हातावर मारली, जेणेकरून ती बंदूक अति पिस्टल जाग्याला पडली. पुन्हा पडलेलं पिस्टल राहुलने त्याच्यावर ताणली, त्यातनं गोळी बाहेर पडली नाही. मग त्याच वेळेस राहुलच्या पाठीमागून एक जण येऊन त्याला डोक्यामध्ये कोयत्याने हल्ला केला. त्यात राहुल घायल झाला आणि तत्काळ ते जे युवक होते 4-5, ते तिथून गाडी घेऊन त्यांनी पलायन केलं. तर घटना अशी की इतकी भयानक घटना लोकसभेच्या वातावरण जी लोकसभेचं चालू आहे या दरम्यान घडली. तर प्रश्न हा निर्माण होतो की एक इंदापूरमध्ये जी घटना झाली तो मोक्याचा आरोपी होता आणि ही जी टेंभुर्णीमध्ये जी घटना झाली तो एक साधारण भाजीपाला विक्रेता होता. तर विचार करा, महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणूस सेफ आहे का? नाही. तर प्रश्न हा पडतो की सध्याच्या कालावधीमध्ये ह्या सरकारामध्ये सर्वसामान्य नागरिक सुरक्षित आहे का? तर नाहीये. कारण की खुनी हल्ला ही कुणावर व्हायला लागला आहे आणि याचं प्रमाण ह्या सरकारमध्ये, जशी ह्या सरकारची स्थापना झाली महाराष्ट्रामध्ये ह्या आघाडीतून त्या आघाडीतून, तर क्राईमचा रेट भरपूर वाढलेला. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी आणि हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा फक्त न्यू मराठी.